नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं यशसिद्धी ऑनलाईन कोचिंग क्लासेसमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी वर्गातील युरोप आणि भारत हा इतिहासाचा पाठ पाहणार आहोत. युरोप आणि भारताचा अभ्यास करत असताना आधुनिक कालखंडामध्ये युरोपामध्ये घडणाऱ्या विविध घडामोडीचे पडसाद भारतात उमटतात. त्यामुळे आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपल्याला या काळात युरोपात घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करावा लागतो. म्हणजेच बाहेर राष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडतात त्या राष्ट्रांचा भारतावर काय परिणाम झाला याचा अभ्यास या पाठात आपल्याला करायचा आहे. तर सर्वात प्रथम जो मुद्दा आहे तो प्रबोधन युगाचा. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे इसवी सनाचे 13वे ते 16वे शतक होय. प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. या कालखंडात प्रबोधन धर्मसुधारणा चळवळ, भौगोलिक शोध या घटनामुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. म्हणजेच लोकांमध्ये जनजागृती करणे, धर्माबद्दल माहिती देणे, भौगोलिक शोध लावण्यात आले, म्हणून या काळाला प्रबोधन युग असं म्हटलं जातं. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रामध्ये ग्रीक व रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले आणि यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली आणि प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन बदलला, धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. हा प्रबोधन युगाचा सर्वात महत्त्वाचा गोष्ट आपल्याला माहीत होते की धर्माऐवजी हा माणूस सर्व विचारांचा केंद्रबिंदू. धर्मापेक्षा मानव धर्म हा सर्वात मोठा धर्म आहे असं त्या काळामध्ये समजून येतं. यामध्येच भर पडते ती म्हणजे लिओनार्दो विंची नावाच्या एका शास्त्रज्ञांची. या शास्त्रज्ञाने प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तित्व म्हणून त्यांना ओळखले जातं. अनेक शास्त्र कलांमध्ये पारंगत होता. शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यासारख्या विविध विषयावर त्यांचे प्रभुत्व होतेच. परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. त्याच्या मोनालिसा व the last सफर या चित्रकृती अजरामर ठरल्या. सगळ्यात महत्त्वाच्या ह्या गोष्टी त्याच्या काळात घडल्या. त्यानंतर प्रबोधन चळवळीने मानवी जीवनाचे सर्व क्षेत्र व्यापून टाकले. ज्ञान, विज्ञान तसेच विविध कलांच्या क्षेत्रात आपणास प्रबोधन चळवळीचा आविष्कार पाहायला मिळतो. प्रबोधन कालीन कला व साहित्यामधून मानवी भावभावना, त्यांच्या संवेदनांचे चित्रण होऊ लागले. लोकांना समजेल अशा प्रादेशिक भाषांमधून साहित्य निर्माण होऊ लागले. इसवी सन 1440च्या सुमारास जर्मनीच्या जॉन्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला.
छपाई यंत्राच्या शोधामुळे नवे विचार, नव्या संकल्पना समाजात सर्वप्रथम पोहोचू लागल्या. अशा पद्धतीचे छपाई यंत्र होतं त्या काळामध्ये, जे की लाकडापासून बनवलेलं. या छपाई यंत्राचा वापर करून समजेल अशा भाषेमध्ये.